मित्रांनो, तुमचं SAHIL MULLA VLOGS या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. आज एक भव्य दिव्य असं ओपनचं मैदान होतं आहे. 2026 एक भव्य दिव्य असं ओपनचं मैदान होतं आहे. आपल्या हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मोत्सवानिमित्त भव्य दिव्य असं मैदान होतं आहे. ओपनचं मैदान, चतुर्मुख केसरी, मौजे पठारवाडी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे या ठिकाणी भव्य दिव्य असं ओपनचं मैदान होतं आहे. आणि या ओपनच्या मैदानामध्ये सगळ्यांना एक आतुरता लागून राहिलेली आहे की आपल्या सगळ्यांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ सुसगाव यांचा द्वादशी हिंद केसरी बकासुर हा आपल्याला या मैदानामध्ये 100% पळताना दिसणार आहे. मित्रांनो, उद्या बकासुरसोबत घरचाच साज बकासुर आणि महाराज हा आपल्याला या भव्य दिव्य अशा शिवजन्मोत्सव निमित्त ओपनच्या मैदानामध्ये चतुर्मुख केसरी या मैदानामध्ये घरचा साज महाराज आणि बकासुर किंवा मित्रांनो बकासुर आणि वादळ हा जोड मित्रांनो उद्या आपल्याला 100% या भव्य दिव्य अशा ओपनच्या मैदानामध्ये चतुर्मुख केसरी या मैदानामध्ये पळताना दिसू शकतो. त्याचबरोबर मित्रांनो, मोहिल शेठ धुमाळ सुसगाव यांचा महाराज असेल, त्याचबरोबर मित्रांनो कबीरिया असेल, त्याचबरोबर वादळ असेल, हे नंदी देखील आपल्याला या भव्य दिव्य अशा ओपनच्या मैदानामध्ये पळताना दिसतील. तर मित्रांनो, हे मैदान होते शिवाजी महाराजांच्या जन्मोत्सवानिमित्त चतुर्मुख केसरी आणि या मैदानामध्ये प्रथम क्रमांकासाठी बक्षीस असणार आहे 1,11,000 रुपये आणि या मैदानामध्ये प्रवेश फी असणार आहे 1100 रुपये. तर मित्रांनो, उद्या आपला देव बकासुर या मैदानामध्ये 100% पळताना दिसणार आहे.